ती शांत असते. ती भांडत नाही. तिला राग आला तरी ती बोलून दाखवत नाही. कधी वाटतं ती दुर्बळ असेल, पण खरं काय हे समजायला सुद्धा एक हिंमत लागते. कधी हा विचार केलाय का बरं की ती का बोलत नाही? ती काय कारण आहे असं की ज्याच्यामुळे ती शांत राहते? ती बोलत नाही कारण ती प्रत्येक वाक्य बोलण्याच्या आधी दुसऱ्याच्या मनाचा विचार करते की समोरच्याला आपल्या बोललेल्या शब्दांनी वाईट तर वाटणार नाही, त्याचं मन तर दुखावलं जाणार नाही. ती वाट बघत असते की कदाचित कुठेतरी तिला समजलं जाईल, समोरचा माणूस तिला समजून घेईल. ती आवाज न करता समोरच्याला समजावून घेण्याचा प्रयत्न करत असते. ती ओरडत नाही कारण तिला माहीत आहे की शांततेत सुद्धा ताकद आहे. काही वेळा ती रडते, एकटी खोलीत उशीवर तोंड ठेवून. ती तिच्या वेदना इतरांवर आरडाओरडा करून फेकत नाही. ती त्या वेदनांना उरात सामावून घेते. तिच्या वागण्याने कोणालाही काही दुःख होणार नाही किंवा कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याचा ती सतत प्रयास करत असते. परंतु तरी तिलाच आपण दुर्बल या नावाने हाक मारत असतो. का? कारण ती काही बोलत नाही म्हणून. बोलताना तर आपण सहजरिते बोलून जातो की ती दुर्बल आहे म्हणून ती काही बोलत नसेल, म्हणून ती शांत राहते, स्वतःची बाजू तिला मांडता येत नाही. पण तुम्हाला माहीत आहे की दुर्बल कोण असतं? दुर्बल कोणाला म्हटलं जातं? आजचा आपला हा समाज ज्याचा आवाज मोठा तो खरा असं म्हटलं जातं. पण खरंच का? कधी कधी शांत राहणे, एकांत राहणे ही सुद्धा एक मोठी लढाई आहे. हट्टीपणा नाही तर समजूतदारपणा हाच खरा बळकट स्वभाव आहे. दुर्बळ ती नाही जी शांत आहे, तुमच्या सगळ्यांचं ऐकून घेत आहे. दुर्बळ तो आहे जो तिच्या शांततेचा गैरफायदा घेत आहे. ती जितकी शांत आहे तिच्या शांततेचा तो फायदा घेत आहे आणि म्हणूनच तिला तो अधिकाधिक त्रास देत आहे. ती दुर्बळ नाही, मग तिची ताकद लपलेली तरी कुठे आहे? हा विचार केला आहे का कधी? तिची ताकद तिच्या नजरेत असते, जी बोलत तर नाही पण समोरच्याला आरपार पाहत असते. ती कधी कधी स्वतःचीही ओळख विसरते.
पण जेव्हा तिला आठवतं तेव्हा ती पुन्हा नव्याने उभी राहते. ती स्वतःसाठी कधीच झुकत नाही. ती झुकते तर तिच्या घरासाठी, तिच्या आपुलकीच्या, तिच्या प्रेमाच्या माणसांसाठी. म्हणून लोक तिला दुर्बळ समजायला लागतात. म्हणून एक दिवस असा येतो की जेव्हा ती झुकणं थांबवते आणि मग सगळ्यांच्या नजराच बदलतात, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. एक सांगू का तुम्हाला मैत्रिणींनो, तिचा आवाज तीच आहे. ती जेव्हा बोलते ना, तेव्हा शब्द कमी पण त्याचा अर्थ खूप खोल असतो, खूप मोठा असतो. ती जेव्हा एक नाही म्हणते ना, तेव्हा संपूर्ण आयुष्याचे दार बंद करत असते. तिला तिच्या शांततेचा अभिमान आहे. तिचा आवाज नाही तर तिची शांती भिनते मनाला. तिची उपस्थिती जाणवली जाते, तिची नजर बोलत असते, तिचं हसू समजावतं आणि तिचं गप्प राहणं जग बदलण्या इतकी ताकद ठेवत असतं. म्हणूनच जर पुढच्या वेळेस एखादी मुलगी शांत असेल, बोलत नसेल, तर तिच्या बोलण्याचा किंवा न बोलण्याचा गैरफायदा घेऊ नका. तिला दुर्बळ समजू नका, तिला कमजोर समजू नका. कदाचित तीच ती आहे जी उद्या तुमचं आयुष्य उभं करेल, तुमचं मन समजून घेईल आणि संकटांमध्येही तुमच्या पाठीशी नेहमी हसत उभी राहील. ती आवाज नाही करत याचा अर्थ ती दुर्बळ नाही. ती तिथे आहे जिथे आवाज करायचा नसतो, फक्त समजून घ्यायचं असतं.